जन्मतःच त्याला दोन्ही हात नाहीत. शालेय जीवनात त्यानं फुटबॉलचा सराव केला, मात्र त्याचा वारंवार तोल जात असल्यानं वडिलांनी त्याला कॅरम खेळाची सवय लावली. गेल्या 8 वर्षात त्यानं पायानं कॅरम खेळत आपल्या नावाचा दबदबा निर्माण केलाय. शरीरानं धडधाकट असलेल्या खेळाडूंसोबत तो एका पायानं कॅरम खेळून त्यांनाही घाम फोडतो. अशा हर्षद गोठणकर या मुंबईतील दिव्यांग खेळाडूचा खेळ पाहण्यासाठी शारंग चषक कॅरम स्पर्धेत गर्दी होतीये. खासदार dhananjay mahadik आणि महापालिकेचे माजी गटनेता शारंगधर देशमुख यांनीही हर्षदसोबत कॅरम खेळण्याचा आनंद लुटला.
क्या बात है.
मुंबईतील कुर्ला इथं गोठणकर कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील 28 वर्षीय हर्षद गोठणकर हा शालेय जीवनात फुटबॉल खेळायचा. मात्र जन्मतःच दोन हात नसलेल्या हर्षदला या खेळात यश मिळत नव्हतं. तो वारंवार पडायचा, जखमी व्हायचा. त्यामुळं वडील शंकर गोठणकर यांनी त्याला कॅरम खेळाकडे वळवलं. चाळीत कॅरमच्या स्पर्धा भरवल्या जायच्या. यामध्ये त्याला संधी दिली जायची. हळूहळू या खेळावर त्यानं प्रभुत्व निर्माण केलं. मुंबईतील अनेक कॅरम स्पर्धेत त्यानं बक्षिसं मिळवली. त्यानंतर राज्यभरातील विविध ठिकाणच्या कॅरम स्पर्धेत त्यानं चमकदार कामगिरी केली. बऱ्याचदा त्यानं स्टार्ट टू एंड खेळाचं प्रदर्शन घडवलं. अनेक स्पर्धात चमकदार कामगिरी करणाऱ्या कॅरम स्टार हर्षद गोठणकरनं राष्ट्रीय स्पर्धेतही लक्षणीय कामगिरी केली आहे. Kolhapur आत सध्या राष्ट्रीय पातळीवरची शारंग चषक कॅरम स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आपल्या खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी हर्षद गोठणकर हा मुंबईहून आलाय. दर्जेदार आणि नामांकित खेळाडूंना आव्हान देत तो उजव्या पायानं कॅरम खेळतो. अंगठा आणि शेजारच्या बोटानं तो धडधाकट खेळाडूंना लाजवेल असा खेळ करतो. त्याचा खेळ पाहून अनेक जण थक्क होतात. त्याचा खेळ पाहण्यासाठी राजोपाध्यनगर इथल्या बॅडमिंटन हॉलमध्ये गर्दी होतीये.